लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये मोठा बदल करण्यात येणार आहे. उद्यापासून एक नवीन नियम लाडकी बहीण योजनेमध्ये लागू केला जातोय. या नियमानुसार जर महिलांच्या घरामध्ये या 5 वस्तू असतील तर त्यांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार नाहीत. सर्वांना माहिती आहे की लाडकी बहीण योजनेचे आज तागायत 5 हप्ते सरकारनं महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत, जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे. आणि आता महिलांना 6व्या हप्त्याची प्रतीक्षा होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली की आम्ही महिलांना 1,500च्या ऐवजी 2100 रुपये हप्ता त्या ठिकाणी देणार आहोत आणि ही विधानसभा निवडणूक संपल्याबरोबर म्हणजे इलेक्शन झाल्याबरोबर आचारसंहिता संपेल आणि लगोलग महिलांच्या खात्यात 6वा हप्ता आम्ही जमा करू. आता 20 तारखेला इलेक्शन होणार आहे आणि अशी आशा आहे की 21 तारखेला किंवा एकदा निकाल लागला 23 तारखेला की 24 तारखेला कदाचित हा 6वा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होईल. परंतु अशातच आता अगदी काटेकोरपणे या नवीन नियमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. ज्याही महिलांच्या घरामध्ये या 5 पैकी कोणतीही एखादी वस्तू आढळून येईल तर त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता त्या ठिकाणी मिळणार नाही आहे. 6वाच नाही तर 6व्याच्या पुढचे सगळे हप्ते त्या ठिकाणी बंद होणार आहेत. तर आता या वस्तू नक्की कोणत्या आहेत आणि त्याचा परिणाम लाडकी बहीण योजनेवरती कशा प्रकारे होणार आहे, तर महिलांनी नक्की काय करायचं आहे, तर अगदी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी व्यवस्थित जाणून घेऊया. मात्र व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व बहिणींना, सर्व ताईंना नम्र विनंती आहे की आपण व्हिडिओला लाईक नक्की करावं, कारण लाडकी बहीण योजनेचे सर्व महत्त्वाचे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत अगदी पहिल्या दिवसापासून पोहोचवत आलेलो आहोत. तेव्हा व्हिडिओ पाहता पाहताच या व्हिडिओला एक लाईक आपण नक्की कराल अशी मी त्या ठिकाणी आशा बाळगतो. तर बघा, आपण थेट पोहोचलेलो आहोत लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती, पोर्टलवरती आणि या ठिकाणी आपण पाहू शकता. जर काही अडचण असेल तर 181 क्रमांकावरती आपण त्या ठिकाणी मदत मागू शकता. लाडकी बहीण योजनेचे पोर्टल ओपन केले मी. तर बघा, आत्तापर्यंत जे एकूण अर्ज आलेले आहेत आपण इथे पाहू शकता. 1 कोटी 12 लाख अर्ज, म्हणजे या फक्त पोर्टलवरती, वेबसाईटवरती. आपण जे नारी शक्ती दूत ॲप जे वापरत होतो त्या ॲपवरती संख्या वेगळी होती. वेबसाईटवरून ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले, ज्या लाडक्या बहिणींनी, महिलांनी, तर 1 कोटी 12 लाख महिलांनी फॉर्म भरले आहेत आणि त्यापैकी 1 कोटी 6 लाख अर्ज हे मंजूर झाले आहेत. बघा, 1 कोटी 12 लाख अर्ज भरले आहेत, 1 कोटी 6 लाख मंजूर आहेत. ठीक आहे, आपण आपल्याला जी महत्त्वाची माहिती पाहायची ती पुढे आहे. ठीक आहे, या ठिकाणी पहा पात्रता. सगळ्यांना माहिती आहे की लाडकी बहीण योजनेसाठीची पात्रता कोणती होती. 5 वस्तू मी तुम्हाला ज्या सांगणार आहे ते याच ठिकाणी नमूद आहेत याच वेबसाईटवरती. तर एकदा व्यवस्थित पाहून घ्या. तर पात्रता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 21 ते 65 वगैरे पाहिजे होतं. आता यातील 2 नंबरचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. हे बघा, इथे मी सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो, सर्व महिलांचं, सर्व लाडक्या बहिणींचं. तर अजूनही ज्या ज्या महिलांनी, लाडक्या बहिणींनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांनी कृपया लाईक करा. अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत, कारण जर 6वा हप्ता हवा असेल, 7वा हप्ता किंवा कंटिन्यू आपले जर हप्ते यायचे असतील, कारण आता संख्या ही जवळपास 2100 रुपयांवरती पोहोचलेली आहे, म्हणजे 1500चे 2100 रुपये झाले आहेत. म्हणजे वर्षाला आपल्याला त्या ठिकाणी 25,200 रुपये मिळणार आहेत, 25,200. आणि जर दुसरं सरकार आलं, म्हणजे महाविकास आघाडीचं जर सरकार आलं, तर त्याही परिस्थितीमध्ये आपल्याला 3,000 रुपये महिना सुरू होणार आहे. म्हणजे टोटली आपल्याला 36,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे सरकार कोणतंही येऊ द्या, फायदा महिलांचाच आहे. परंतु आता नवीन नियम काटेकोरपणे लागू झालेला आहे.
तुम्हा सर्वांना आठवत असेल, काही दिवसांपूर्वी मी सांगितलं होतं की ज्या ज्या महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतला, कोणता? संजय गांधी निराधार योजना, तर त्या महिलांची नावं पोर्टलवरती येऊ लागली आहे. त्यांच्या फॉर्मच्या पुढे ग्रीन कलरमध्ये लिहिण्यात आलं आहे की या या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर आता अशा सगळ्या महिलांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. ज्या ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे येत होते आणि तरी पण त्यांनी फॉर्म भरले, आम्ही सांगत होतो फॉर्म भरू नका, तुमच्यावरती कारवाई होऊ शकते, पैसे वापस घेतले जाऊ शकतात. आता तेच घडू लागलंय. त्यांच्या नावापुढे यस नो आलेला आहे, ज्यांच्या नावापुढे यस आले आता त्यांचा विषय संपलेला आहे, त्यांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. राहिला प्रश्न त्यांच्याकडून वसुली केली जाईल का, तर त्याबाबत अद्यापही अनिश्चित आहे. परंतु काही अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की महिलांच्या खात्यावरती निगेटिव्ह बॅलन्स त्या ठिकाणी टाकला जाईल. त्यांनी नाव सांगितलेलं नाही, परंतु निगेटिव्ह बॅलन्स टाकला जाईल आणि इथून मागं जेवढे पैसे आले म्हणजे जुलैपासून नोव्हेंबरपर्यंत 7,500, तर ते सगळे पैसे त्या महिलांकडून वसूल केले जातील. त्यांना इथून पुढे संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे येणार आहेत त्यांच्या खात्यावर, त्या पैशातून ती वसुली लावली जाणार आहे. ठीक आहे, तर हे सगळ्यांना माहिती आहे, हे अपडेट सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. आता जी महत्त्वाची माहिती, जो एक नवीन नियम त्या ठिकाणी आलेला आहे, तर तो नवीन नियम आपण पाहून घेऊ. बघा, मी इथं सांगितलं होतं की राज्यातल्या विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यांना याचा लाभ मिळणार होता. आता हे शेवटची जी लाईन आहे की केवळ एक अविवाहित महिला, तर झालं कसं, बऱ्याचशा महिलांनी त्यांच्या घरामध्ये ज्या मुलींचं लग्न झालेलं नव्हतं आणि ज्यांचं वय 21च्या पुढे, कारण वयाची मर्यादा किती होती, वयाची मर्यादा किमान 21 वर्ष पूर्ण आणि 65 वर्ष इथपर्यंत, 21 ते 65. तर बऱ्याचशा महिलांनी घरामध्ये 2-2 3-3 अविवाहित महिला होत्या, एकत्र फॅमिली होती, सगळ्यांनी फॉर्म भरले आणि त्यांना पैसे आलेले सुद्धा आहेत. तर आता काटेकोरपणे पडताळणी केली जाणार आहे. जर असं आढळलं तर त्या महिलांचे पैसे, त्या मुलींचे पैसे हे वापस घेतले जाणार आहेत, कटौती लावली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला अपात्रता बघायची आहे. बघा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी फॉर्म भरू नका म्हणून सांगितलं होतं, तरी अनेक महिलांनी फॉर्म भरले. आता हे बघा, ज्याचं उत्पन्न 2.5 लाख आहे त्याच्या घरामध्ये मोठा TV, fridge, washing machine या गोष्टी असतील का, किंवा त्या घरामध्ये फोर व्हीलर असेल का? अजिबात नाही. तरीही ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी चुकीचा लाभ घेतला, आता काटेकोरपणे तपासणी सुरू होणार आहे. प्रत्येक फॉर्म तपासला जाणार आहे, घरोघरी जाऊन त्या ठिकाणी पडताळणी केली जाऊ शकते. आणि म्हणून 2.5 लाखापेक्षा जर तुमचं उत्पन्न जास्त आहे, तुम्ही जर तुमचं वार्षिक उत्पन्न तुमच्या घरातल्या सगळ्या लोकांचं मिळून, तर तुम्ही अडचणीत येणार आहात. दुसरी गोष्ट पहा महत्त्वाची होती की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे जर तुमच्या कुटुंबातला कोणताही व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरतो आहे, मग 1 रुपया का भरीना, परंतु जर तुम्ही इथून मागे कधी इन्कम टॅक्स भरला होता, यंदाच्या वर्षीची गरज नाही, इथून मागे कधी जर तुम्ही इन्कम टॅक्स भरला होता तर तुम्हाला आता मोठी अडचण येणार आहे. जसं संजय गांधी निराधार योजनेचं झालं, अगदी तसंच इन्कम टॅक्स भरणाऱ्यांवर देखील पैसे परत करण्याची वेळ येणार आहे. आणि जर पुढे जाऊन जर सरकारनं कारवाई केली तर अशा लोकांची खातीसुद्धा फ्रीज होऊ शकतात, मोठी कारवाई होऊ शकते, कदाचित जेलमध्ये देखील जावं लागू शकतं. आता बघा, त्याच्याचबरोबर अनेक <clears throat> असे लोक होते की ज्यांच्या कुटुंबातले लोक हे सरकारी विभागामध्ये म्हणजे थोडक्यात सरकारी नोकरीमध्ये होते, तरी देखील त्यांनी फॉर्म भरले, तर अशा सरकारी नोकरीतल्या लोकांना देखील प्रॉब्लेम येणार आहेत.
<clears throat> सोबतच ज्या महिलांना आता संजय गांधी निराधारच नाही तर कोणत्याही दुसऱ्या योजनेतून ज्या ज्या महिलांना 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त पैसे मिळत होते दर महिन्याला, त्याही महिलांनी फॉर्म भरले, त्यांच्यावर देखील कडक कारवाई केली जाणार आहे. जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही योजनेतून, केंद्र सरकारच्या असू द्या राज्य सरकारच्या असू द्या, 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त पैसे जर आत्तापर्यंत मिळत होते तर तुम्ही देखील कारवाईस पात्र आहात, तुमच्यावर देखील कारवाई त्या ठिकाणी होऊ शकते. सोबतच तुमच्या घरातला एखादा सदस्य आजी माजी खासदार आमदार आहे तर हे कोण नसणार आहे. भारत सरकारच्या बोर्डावरती किंवा कॉर्पोरेशनमध्ये उपक्रमामध्ये कुठे आहे का? आणि बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, आता तुमच्या घरामध्ये जेवढे लोक आहेत कुणाच्याही नावावर जर का चारचाकी वाहन असेल, अगदी जुनं पानं असू द्या, परंतु त्या व्यक्तीच्या नावावर आहे, त्या कुटुंबातल्या व्यक्तीच्या, तर अशांना देखील फॉर्म भरू नका म्हणून सांगितलं होतं. आता तुम्हाला आठवतं की नाही मला माहीत नाही, परंतु आपण जो त्या ठिकाणी हमीपत्र जे भरून दिलं, तुमच्या माहितीसह सांगतो, त्या हमीपत्रामध्ये बघा हा फॉर्म आहे, आपण हा फॉर्म भरून दिला होता, त्याच्यामध्ये ही सगळी डॉक्युमेंट आपण भरली होती, हे आधार कार्ड वगैरे आपण सगळं भरलं होतं. या हमीपत्रामध्ये आपण स्पष्टपणे सांगितलं होतं की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाहून जास्त नाही. आठवतंय का बघा. सोबतच आपण हे सांगितलं होतं की माझ्या कुटुंबातला सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे तो इन्कम टॅक्स भरत नाही, तो कोणत्याही सरकारी नोकरीमध्ये नाही, हे पण आपण सांगितलं होतं. सोबतच मी शासनाच्या कोणत्याही विभागामार्फत 1,500पेक्षा जास्त लाभ घेत नाही, कोणत्याही स्कीमचा, कोणत्याही योजनेचा, हे सुद्धा आपण टिकमार्क करून दिलं होतं आणि तेव्हाच आपल्या खात्यात पैसे आले आहेत, खासदार आमदार वगैरे. आणि हे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा शेतजमीन नाही, परंतु ही अट आता वगळण्यात आली आहे, शेतजमिनीची अट राहिलेली नाही. महत्त्वाची गोष्ट ही की माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहने, ट्रॅक्टर सोडून नोंदणीकृत नाहीत. म्हणजे माझ्या घरातल्या कोणत्याही माणसाच्या नावावर कोणतंही फोर व्हीलर